CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी गेलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी सर्वपक्षीय संघटनांचे निवेदन. MIDC परिसरातील खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांकडून बटाव घेतला जात असल्याचा प्रकार घडल्याने त्याची रीतसर तक्रार सहाय्यक निबंधक Chikhli व कृषी उत्पन्न बाजार समितीकडे शेतकऱ्यांनी केली. त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांसमवेत पाहणी व व्यापारी यांच्याकडे विचारणा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी शिल्लक बोलण्याच्या कारणावरून अधिकाऱ्यांसमक्ष बोलचाल बाचाबाची झाली. या प्रकरणात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आल्याने 1 फेब्रुवारी रोजी Chikhli शहरातील सर्वपक्षीय संघटनेच्या वतीने तहसीलदार व पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. घडलेल्या संपूर्ण प्रकाराची तात्काळ चौकशी करण्यात यावी, तरी शेतकऱ्यांची काही व्यापाऱ्यांकडून होत असलेली पिळवणूक तात्काळ थांबवण्यात यावी व शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी यावेळी सर्वपक्षीय नेत्यांनी निवेदनातून केली आहे.
कोण म्हणता घेत नाही?
शेतकरी एकजुटीचा.
जाब विचारण्यासाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते गेले असता त्यांच्यावर चुकीचे असे गुन्हे त्या आडत व्यापाऱ्याच्या रिपोर्टवरून खोटे करण्यात आले व त्यांच्यावर खंडणीसारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. जे व्यापारी शेतकऱ्यावर रोज दरोडे टाकतात त्यांना सोडून त्यांना जाब विचारण्यासाठी गेलेल्या पदाधिकाऱ्यावर जर अशा प्रकारचे दरोडे टाकले, त्यांच्यावर दरोड्यासारखे गुन्हे टाकले जात असतील तर निश्चितपणे या Chikhli शहरासाठी ही चांगली बाब नाही आहे. आणि म्हणून आज आम्ही सर्व पक्षीय माननीय तहसीलदार साहेब आपणास निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की या पदाधिकाऱ्यावर जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहे ते तात्काळ काढून घेण्यात यावे, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन सर्व पक्षाच्या वतीने करण्यात येईल. कोणताही पक्ष जर एखादं आंदोलन करत असला तर ते आंदोलन काही स्वतःसाठी नसतं, ते जनहितासाठी असतं. आणि जर जनहितासाठी जर लोकशाही मार्गाने कोणी आंदोलन करत असेल और त्याच्यावर जर गुन्हे दाखल होत असेल तर हे लोकशाहीसाठी खूप घातक आहे. आणि म्हणून आपण तात्काळ याचं निवेदन देऊन आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन हे गुन्हे दाखल झालेले वापस घ्यावे अशी आपणा सर्व पक्षाच्या वतीने विनंती करतो.
परवाला आपल्या चिखलीमध्ये MIDC एरियामध्ये प्रायव्हेट ठेकेदार म्हणून त्या ठिकाणी व्यापारी असतात आणि ते शेतकऱ्यांची लूट त्या ठिकाणी सुरू होती. म्हणून एक काहीतरी जिल्हा मनसेचे जिल्हा प्रमुख आणि मनसेचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले, पण ते एकटे न जाताना त्या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी त्या बाजार समितीतले तिथले अधिकारी लोक सोबत घेऊन त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांची लूट चालू असताना त्या ठिकाणी ती थांबवण्यात आली. पण तिथले काही व्यापारी, कुठल्या तरी कोणाच्या भरोश्यावर नाचणारे व्यापारी हे त्या ठिकाणी खोटा या ठिकाणी तक्रार देऊन त्यांना खंडणीचा गुन्हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मला सांगा, अधिकारी वर्ग आज सोबत असतानाही खंडणी कसा हा विषय या ठिकाणी होतोय. पण इथले जे ठाणेदारांनी तात्काळ दोघांचेही रिपोर्ट घेऊन एकाच रिपोर्टाची कारवाई या ठिकाणी केलेली आहे आणि तोही खंडणीचा गुन्हा त्या ठिकाणी केलेला आहे. पण त्या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना लुटलेलं आहे, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा या ठिकाणी केलेला नाही. आज या चिखलीतील सर्व जे पक्षाचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे की यांचा जाहीर या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि यांना योग्य ती कारवाई करावी, सर्वांना न्याय द्यावा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.